नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. सुझलॉन एनर्जी. सुझलॉन एनर्जीने बुधवारी कॉर्पोरेट ऑफिस वन अर्थच्या विक्री संबंधित माहिती शेअर बाजाराला दिली आहे. त्यानुसार कंपनीने OE business park private limited म्हणजेच OEBPPL शी करार केलाय. या कराराअंतर्गत वन अर्थ प्रॉपर्टी जी कंपनीचे कॉर्पोरेट हाऊस होती ती विकली जाईल आणि कंपनी ती परत भाडेतत्वावर 5 वर्षांसाठी लीजवर घेणार आहे. ही विक्री 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त असेल. बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने या डील संबंधित माहिती शेअर बाजाराला दिली आहे. त्यामुळे या बातमीचा परिणाम गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रात दिसून येईल. बुधवारी सुझलॉन एनर्जीचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह 74.18 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वेदांता. रेटिंग एजन्सी ICRAने वेदांताला अपग्रेड केले. त्यानुसार वेदांताचे लॉंग रेटिंग अपग्रेड करण्यात आले. रेटिंग AA- वरून AA पर्यंत वाढवले. जानेवारी ते सप्टेंबर महिन्यात वेदांताचा शेअर 80% वाढलाय, तर एका वर्षात हा स्टॉक 100% वाढलाय. त्याचबरोबर कंपनीने गेल्या आठवड्यात प्रति शेअर 20 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. बुधवारी कंपनीचा शेअर 1% घसरून 459 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Maharashtra scooters limited. Maharashtra scooters limited कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक डिव्हिडंडवर निर्णय घेणार आहे. 2023 मध्ये कंपनीने 60 रुपये आणि 110 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. यानंतर जून 2024 मध्ये प्रति शेअर 60 रुपये इतका डिव्हिडंड कंपनीने दिलाय. आता पुन्हा 12 सप्टेंबर रोजी बोर्डाच्या बैठकीत डिव्हिडंडचा निर्णय घेतला जाणार आहे. 2013 ते 2022 पर्यंत कंपनीने दरवर्षी किमान 20 रुपये आणि कमाल 50 रुपये इतका डिव्हिडंड दिलाय. महाराष्ट्र स्कूटर्स लिमिटेड कंपनीचा शेअर बुधवारी अर्धा टक्क्याच्या घसरणीसह 9,909 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. या स्टॉकने 3 महिन्यात 40% आणि 3 वर्षात 120% इतका परतावा दिलाय. Reliance industries. रिलायन्स इंडस्ट्रीज कंपनीने 2009 मध्ये पहिल्यांदा बोनस शेअर दिला होता. यानंतर 2017 मध्ये कंपनीने पुन्हा एकदा एकावर एक बोनस शेअर दिला होता. त्याचबरोबर रिलायन्स इंडस्ट्रीज आता 5 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या बैठकीत पुन्हा एकदा बोनस शेअरबाबत निर्णय घेणार आहे. बुधवारी रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर अर्धा टक्क्याच्या वाढीसह 3,031.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Exide industries limited. Exide industries लिमिटेडचे अरुण मित्तल यांनी मॅनेजिंग डायरेक्टर आणि CEO म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर पदाचा राजीनामा दिलाय. मंदार व्ही देव यांचे कंपनीचे नवे MD आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मंदार व्ही देव 1 नोव्हेंबर पासून पदभार स्वीकारतील. यापूर्वी मंदार व्ही देव कंपनीचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणजे जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर होते. बुधवारी कंपनीचा शेअर 1 टक्क्याच्या घसरणीसह 484 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Century textiles and industries limited. Century textiles and industries लिमिटेडची उपकंपनी हिंदाल्कोची कळवा आणि ठाणे येथील जमीन खरेदी करेल. हिंदाल्कोला ठाण्यातील जमीन खरेदीसाठी 400 कोटी रुपयांपर्यंत कॉर्पोरेट हमी दिली जाईल.
सेंच्युरी टेक्सटाईल्स अँड इंडस्ट्रीज लिमिटेडचा शेअर बुधवारी 1.25% वाढीसह 2321 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. लिंडे इंडिया. लिंडे इंडिया कंपनीने टाटा स्टील सोबत प्लांट विक्रीसाठी करार केलाय. कलिंगनगर फेज 2, ओडिशा येथील औद्योगिक गॅस पुरवठा प्रॉपर्टीच्या संपादनासाठी हा करार करण्यात आलाय. बुधवारी लिंडे इंडियाचा शेअर 1 टक्क्याच्या घसरणीसह 7219 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कल्पतरू प्रोजेक्ट्स इंटरनॅशनल. कल्पतरू प्रोजेक्ट्स इंटरनॅशनलच्या बोर्डाने कर्ज हमी म्हणजेच लोन गॅरंटीला शेअर्समध्ये रूपांतरित करण्यास मान्यता दिली आहे. बुधवारी कल्पतरू प्रोजेक्टचा शेअर किंचित वाढीसह 1395 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड. बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड कंपनीच्या पेटेंटला सरकारने मान्यता दिली आहे आणि ही मान्यता 20 वर्षांच्या मुदतीसाठी देण्यात आली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह 671 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हॅटसन ॲग्रो प्रॉडक्ट्स. बॅन एनर्जी 11 मधील गुंतवणुकीचा निर्णय 12 सप्टेंबर रोजी कंपनीच्या बोर्डाच्या बैठकीत घेतला जाणार आहे. बुधवारी हॅटसन ॲग्रो प्रॉडक्टचा शेअर 1.25% घसरणीसह 1325 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. UPL limited. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की ॲडव्हान्टा एंटरप्राइजेसचा 4200 कोटी रुपयांचा IPO launch करण्याची तयारी कंपनी करत आहे. बुधवारी UPLचा शेअर अर्धा टक्क्याच्या वाढीसह 606 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ल्युपिन. ल्युपिनचे औषध मिराबेग्रॉन एक्सटेंडेड रिलीज टॅबलेट अमेरिकेत लॉन्च केले गेले आहे आणि त्याची एकूण विक्री अमेरिकेत 160 कोटी अमेरिकन डॉलर्स इतकी झाली आहे. बुधवारी ल्युपिनचा शेअर 1.7% वाढीसह 2278 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. राईट्स. राईट्स कंपनीने NBCC सोबत करार केलाय. बुधवारी राईट्सचा शेअर अर्धा टक्क्याच्या घसरणीसह 650 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.